नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पाताळातल्या बलिराजाला हाताला लक्ष्मीने राखी बांधून त्याला आपला भाऊ केला आणि नारायण मुक्तता केली. तो दिवस होता श्रावण पौर्णिमेचा. रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा सण म्हणजेच रक्षाबंधन. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी, निरोगी आरोग्यासाठी आणि सुखी जीवनासाठी प्रार्थना करते आणि भाऊ या दिवशी आपल्या बहिणीचे आयुष्यभर रक्षण करण्याचे वचन देतो. यावर्षी श्रावण पौर्णिमा तिथी कधी आठ की नऊ ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. तसेच यंदा श्रावण पौर्णिमा तिथीवर भद्राची सावली असणार आहे का? धार्मिक मान्यतेनुसार भद्राची छाया असेल तर त्या काळात रक्षाबंधन साजरे केले जात नाही. म्हणजेच भद्रा काळात बहिणींनी भावाच्या मनगटावर राखी बांधू नये असं म्हटलं जातं, कारण भद्रा काळ अशुभ मानला जातो आणि या काळात कोणतेही शुभ कार्य केलं जात नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रक्षाबंधन नेमकं कधी साजरं करावं, आठ की नऊ ऑगस्टला, त्याचबरोबर राखी बांधण्याचा शुभमुहूर्त काय असेल, तसेच नारळी पौर्णिमेचं महत्त्व काय, यावर्षी नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन वेगवेगळ्या दिवशी आलेलं आहे, तसेच रक्षाबंधन कसं साजरं करावं अशी बरीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पंचांगानुसार रक्षाबंधनाचा सण श्रावण पौर्णिमेला म्हणजेच नारळी पौर्णिमेला साजरा केला जातो. तर यावर्षी नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधन साजरे केले जाणार असले तरीही नारळी पौर्णिमेची तिथी ही आदल्या दिवशी म्हणजेच आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल आणि ती नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. रक्षाबंधनाचा शुभमुहूर्त असा आहे, नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि तो दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे साधारणतः तुम्ही साडेपाच नऊ ऑगस्टला सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते दुपारी दीड वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधू शकता. तर यानंतरची महत्त्वाची गोष्ट पहा, रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राकाळ आहे का? भद्राकाल असलेल्या वेळेमध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, त्यामुळे दरवर्षी रक्षाबंधनाला भद्राकाल हा आवर्जून पाहिला जातो. पंचांगानुसार यंदाचा भद्राकाल हा आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार असून तो नऊ ऑगस्ट रोजी मध्यरात्री एक वाजून बावन्न मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनावर यावर्षी भद्राची छाया ही नसणार आहे, तर त्यामुळे तुम्ही बिनधास्त तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. तसेच या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत. सौभाग्य योग, सर्वार्थ सिद्धी योग, ब्राह्ममुहूर्त, अभिजित मुहूर्त असे शुभयोग या दिवशी तयार होत आहेत. त्यामुळे तुम्ही साधारणतः नऊ ऑगस्ट रोजी शनिवारी पहाटे साडेपाच वाजल्यापासून ते दुपारी दीड वाजेपर्यंत आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधू शकता.
तर रक्षाबंधन या सणाला बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या सुखसमृद्धीसाठी देवाकडे प्रार्थना करते. त्या बदल्यामध्ये भाऊ आपल्या बहिणीच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटातून तिचे रक्षण करण्याची शपथ घेतो आणि तिला एखादी सुंदर अशी छानशी भेटवस्तूही देतो. तर भद्रा काळ हा अशुभ मानला जातो, त्यामुळे बहिणींनी आपल्या भावाच्या मनगटावर शुभ मुहूर्तावरच राखी बांधावी असं म्हटलं जातं. पण यावर्षी भद्राकाळ हा लवकरच संपतोय, त्यामुळे तुम्ही घाबरून जाण्याचं कोणतंही कारण नाही. मी आत्ता जो शुभ मुहूर्त सांगितला त्या मुहूर्तावरच तुम्ही आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधायची आहे. तर या दिवशी म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी सर्व स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावे, संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडावे आणि अंघोळीनंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. जल अर्पण करताना आपल्या कुलदेवतांचे स्मरण करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. त्यानंतर रक्षाबंधनाचा म्हणजेच राखी बांधण्याचा शुभमुहूर्त लक्षात घेऊन राखीचे ताट सजवावे. राखीच्या ताटामध्ये राखी, अक्षता, कुंकू, मिठाई, सोनं हे आपल्या ताटात असणं गरजेचं आहे. राखी बांधताना लक्षात ठेवा की शक्यतो भावाचे तोंड हे पूर्व दिशेला असावे. त्यानंतर बहिणींनी प्रथम भावाच्या कपाळावरती तिलक लावावा आणि मग नंतर औक्षण करावे आणि मग त्यानंतर मनगटावरती राखी बांधावी. बहिणीने राखी बांधताना भावाच्या उजव्या हाताला राखी बांधावी. तर मी तुम्हाला थोडक्यात रक्षाबंधन हा सण कसा साजरा करावा याबद्दलची थोडीशी माहिती दिली. आता आपण नारळी पौर्णिमेबद्दलची थोडीशी माहिती पाहूया. तर आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रावणी पौर्णिमा अर्थात नारळी पौर्णिमा आहे. नारळी शब्द हा नारळापासून बनला आहे. नारळ या पौर्णिमेचा प्रतीक आहे. देशातील इतर भागात नारळी पौर्णिमा ही श्रावणी पौर्णिमा किंवा रक्षाबंधन, कजरी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. कारण अळी पौर्णिमेच्या दिवशी मच्छीमार बांधव लोक दिवसभर उपवास करतात आणि वरुण देवाची म्हणजेच समुद्राची पूजा करतात आणि समुद्रामध्ये नारळ अर्पण करतात. यालाच सोन्याचा नारळ अर्पण करणे असं म्हटलं जातं. समुद्रात मासेमारी करताना कोणतीही अप्रिय घटना घडू नये यासाठी समुद्राला प्रार्थना केली जाते. म्हणजेच नारळी पौर्णिमेला विशेष करून भगवान वरुण देवाची पूजा केली जाते आणि समुद्रदेवाला या दिवशी नारळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. तर या दिवशी नारळाच्या पदार्थाला जास्त महत्त्व असते. देवाला नारळी भात किंवा ओल्या नारळाच्या करंज्यांचा नैवेद्य अर्पण करतात. नारळ हे फळ शुभचक मानले जाते, तसेच ते सर्जनशक्तीचे प्रतीक मानले जाते. यामुळे समुद्राला नारळ अर्पण करताना तो पाण्यात फेकू नका, तर हळू हळुवारपणे सोडावा. नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवतेला आव्हान करून सागराला नारळ अर्पण करतात. त्यामुळे सागरातील येणारे संकट पळून जाईल अशी त्यां त्यामागची मान्यता आहे. तर अशा प्रकारे कोळी समाजातील लोक समुद्रात प्रवास करताना होणाऱ्या अनिष्ट घटना टाळण्यासाठी हा सण साजरा करतात. तर अशा प्रकारे नारळाची पूजा म्हणजेच निसर्गाची पूजा अर्थात वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हणजेच जलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी नारळी पौर्णिमा हा सण साजरा केला जातो.
तर या प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त, तो सण कसा साजरा करावा आणि नारळी पौर्णिमेचे महत्त्व याबद्दलची थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.